अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त आगळगावमध्ये शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे देशात लोकशाही भिमुख असा राज्यकारभार सुरू झाला. सर्व अठरा पगड जातींना छत्रपती शिवाजी महाराजांनी बरोबर घेतलं व लोकांच्या मनातील स्वराज्य निर्माण केलं. शिवजयंती महोत्सव हा केवळ आनंदोत्सव नसून प्रत्येकाने शिवरायांचा धगधगता असा जाज्वल्य इतिहास अभ्यासातून जगण्याला सामर्थ्य, नवचैतन्य देणारा शिवविचार दैनंदिन आयुष्यात अंगीकारण्यासाठी शिवजयंती उत्सव समिती आगळगावतर्फे साध्या पद्धतीने जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन दुय्यम निबंधक पदावर निवड झालेले सूरज साहेबराव पाटील आणि भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले विजय काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर ध्वजपूजन डॉक्टर अमोल शिंदे आणि संतोष भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर भाषण केलं, तर संध्याकाळी आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. गेल्या तेरा वर्षापासून शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून आगळगावमध्ये मोठ्या उत्साहात विविध धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रमातून नऊ तरुणांच्या मध्ये शिवविचारांची पेरणी केली जात आहे. ज्यांनी एखाद्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी किंवा चांगलं काम केलंय त्या व्यक्तींच्या हातून शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नवचेतना निर्माण करण्याचं काम शिवजयंती उत्सव समिती करत आहे. या कार्यक्रमाला विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.